नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांची मुख्य भूमिका असणारी ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये नंबर एकवर आहे. शिवाय अर्जुन, सायली या मुख्य पात्रांसह प्रेक्षकांना इतर कलाकारही आवडतात. या मालिकेत अर्जुनच्या पूर्णा आजीची अर्थात अन्नपूर्णा सुभेदार यांची भूमिका अभिनेत्री ज्योती चांदेकर साकारतात. गेल्या काही महिन्यांपासून आजारपणामुळे ज्योती चांदेकर यांनी मालिकेच्या शूटिंगमधून ब्रेक घेतला होता. दरम्यान अलीकडेच प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आले आहे की पूर्णा आजी तिच्या बहिणीच्या घरून परतली आहे आणि त्यामुळे सुभेदारांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने तिची आई ज्योती चांदेकर यांचे हेल्थ अपडेट सोशल मीडियावर देत सांगितले की त्या I C यूमध्ये होत्या. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये तेजस्विनीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टवर ठरलं तर मगच्या एका चाहत्याने पूर्णा आजीबद्दल विचारलं होतं. त्यावर तेजस्विनीने ज्योती चांदेकर यांची तब्येत ठीक नसून दोन आठवडे त्या I C यूमध्ये भरती आहेत असं सांगितलं होतं. पूर्ण बरी झाल्यानंतर पूर्णा आजी मालिकेत दिसतील असा विश्वास तेजस्विनीने व्यक्त केला होता. दरम्यान एकतीस जानेवारी रोजी प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये पूर्णा आजीने कमबॅक केलं. दरम्यान मालिकेत असे कथानक दाखवण्यात आले आहे की आल्या आल्या पूर्णा आजीला असे समजते की अर्जुन सायली हनीमूनला गेले आहेत. त्यांचं लग्न अद्याप पूर्णा आजीने मान्य केलेलं नसल्याने ते माथेरानहून आल्यानंतर पूर्णा आजी त्यांची शाळा घेऊ शकते. दरम्यान काही महिन्यांपूर्वी ज्योती पंडित मालिकेच्या सेटवर चक्कर येऊन पडल्या होत्या, अशी माहिती तेजस्विनीने एका मुलाखतीत दिली होती. याआधी अनेकदा पूर्णा आजीचे सेटवरील कलाकारांसोबत मजामस्ती करताना व्हिडिओ समोर आले आहेत. त्यामुळे प्रेक्षक त्यांना ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन मिस करत होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.